नमस्कार, मी प्रोफेसर शिवा अय्यर, डोंबिवलीचा रहिवासी, महाराष्ट्राचा दौरा करतो आहे. हे 19वा जिल्हा आहे आमचा. भारताचा पुढचा पंतप्रधान महाराष्ट्रीयन असावा, कारण मराठी माणसाच्या मनात सामाजिक न्यायाचं जे धोरणं असते ते इतर कुठल्याही राज्याच्या लोकांमध्ये नसते. महाराष्ट्र एक लवचिंबक आहे, तिथे सर्व राज्याचे लोक येऊन राहिले, त्यांचं स्वप्न पूर्ण केलं आहे, पण मराठी माणूस अजून पंतप्रधान झाला नाही हे मला वाईट वाटतं आहे. म्हणून मी एक जनजागृती मोहीम चालू केलं आहे. त्या मोहीममध्ये मी महाराष्ट्राचा प्रत्येक जिल्ह्यात जातो आहे आणि लोकांना सांगतो आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढे नेते येऊन गेले तेवढे नेते इतर कुठल्या राज्यात आलेले नाही आहे आणि म्हणून देशाचं जर का कल्याण करायचं आहे तर मराठी माणसाला तुम्ही पंतप्रधान म्हणून निवडा. त्यासाठी इतर राज्याच्या लोकांना जाऊन समजवा की मराठी माणसामध्ये काय चांगलं गुण आहे आणि इतर राज्याचे लोक जर का समजून घेतले तर मराठी माणूस निश्चित एक पंतप्रधान होऊ शकतो. आणि माझा वोट आहे नाना पाटेकर साहेबांना, कारण त्यांचा सामाजिक कार्य करायचा क्षमता पण आहे आणि ते करप्शनच्या विरुद्ध बोलले आणि म्हणून माझा वोट आहे नाना पाटेकर साहेबांसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.